नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या शिंदे सरकार पूर्ण करणार या संदर्भाची बातमी असून बातमीचे टायटल आहे राज्य कर्मचाऱ्यांच्या हितासाठी शिंदे सरकारचा मोठा निर्णय. ही बातमी हॅलो महाराष्ट्र ऑनलाईन आपणास प्राप्त झाली असून या माहितीनुसार जर तुम्ही राज्य शासकीय सेवेत कार्यरत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या हितासाठी शिंदे सरकारकडून मोठे निर्णय घेणार असल्याची माहिती समोर येत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून गेल्या काही अनेक वर्षापासून अनेक प्रलंबित मागण्यासाठी सरकारकडे पाठपुरावा केला जात आहे आणि या प्रलंबित मागण्यासाठी राज्य कर्मचाऱ्यांनी अनेक आंदोलनेही देखील केली आहे. त्यानंतर अखेर शिंदे सरकार या प्रलंबित मागण्या सोडवणार असे दिसून येत आहे आणि या माहितीनुसार प्राप्त माहितीनुसार शिंदे सरकारच्या माध्यमातून राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या हितासाठी दोन महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार आहेत. यामध्ये सतरा लाख कर्मचाऱ्यांचा समावेश आहे आणि या वृत्तानुसार येत्या सत्तावीस फेब्रुवारी पासून सुरू होणाऱ्या राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात या प्रलंबित मागण्यावर सकारात्मक निर्णय दिला जाईल अशी शक्यता आहे. त्यामुळे ही बाब कुठे ना कुठे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आशादायक ठरते आहे. आगामी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारना खुश करण्यासाठी म्हणजेच या पार्श्वभूमीवर राज्य कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी त्यांच्या दोन प्रलंबित मागण्या सोडवल्या जातील अशी चिन्ह दिसत आहे. दरम्यान कर्मचाऱ्यांच्या कोणत्या दोन प्रलंबित मागण्या पूर्ण होऊ शकतात याविषयी सविस्तर माहिती पाहूया. जुनी पेन्शन योजना लागू करणे ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. ही पेन्शन योजनेसाठी दोन हजार तेवीस साठी म्हणजे जुनी पेन्शन योजनेसाठी दोन हजार तेवीस साली राज्य कर्मचाऱ्यांनी संप पुकारला होता. त्यावेळी तीन सदस्यीय समितीचा स्थापनाही करण्यात आली होती. या दरम्यान समितीचा अहवालही आता राज्य शासनाला सुपूर्द करण्यात आलेला आहे. तसेच राज्य शासन आणि समितीचे पदाधिकारी यांच्यात चर्चाही देखील झाली आहे. त्यामुळे आता पेन्शन लागू करण्याच्या संदर्भात महत्त्वाचा आणि सकारात्मक निर्णय होऊ शकतो असा अंदाज लावला जात जातोय. याबाबत आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनात निर्णय घेतला जाणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना पूर्वलक्षी प्रभावाने अर्थात जुनी पेन्शन योजना जशी आहे तशी लागू व्हावी अशी कर्मचाऱ्यांची मागणी केली होती. आता कर्मचाऱ्यांच्या या मागणीवर सकारात्मक निर्णय देऊन नवीन पेन्शन योजनेत बदल होणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. त्यानंतर सेवानिवृत्तीचे वय दोन वर्षाने वाढवणे. याचबरोबर काही दिवसापूर्वी शिंदे सरकारने कृषी विभागातील कृषी विद्यापीठातील शिक्षकांचे सेवानिवृत्तीचे वय दोन वर्षाने कमी केले होते. त्यानुसार सेवानिवृत्तीचे वय बासष्ट वरून साठ करण्यात आले. या निर्णयानंतर अनेकांनी अनेक प्रतिक्रिया दिल्या, मात्र प्रतिक्रिया मिश्र स्वरूपाच्या होत्या. काहींना सरकारचा निर्णय योग्य वाटत असल्याचे म्हटले तर काहींनी या निर्णयाला कडाडून विरोध केला. दरम्यान महाराष्ट्र शासन सेवेत असणाऱ्या अ, ब आणि क संवर्गातील राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षे आहे. त्यामुळे या कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय दोन वर्षाने वाढवून साठ करावे अशी शासकीय कर्मचाऱ्यांची मागणी केली आहे. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय आणि देशातील इतर महत्त्वाच्या काही राज्यांमध्ये कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ व्हावेत अशी मागणी कर्मचाऱ्यांनी केली आहे. या मागणीवर आता शिंदे सरकार सकारात्मक प्रतिक्रिया देतील किंवा देईल अशी आशा आहे. याबाबत प्रस्ताव देखील राज्य शासनाकडे सादर करण्यात आला आहे आणि तयार झाला आहे. तर तो अर्थसंकल्पीय अधिवेशनात सादर करून यावर ठोस निर्णय घेतला जाईल. त्यामुळे असे सांगितले जाते की त्यामुळे आता सर्व कर्मचाऱ्यांचे लक्ष सत्तावीस फेब्रुवारी पासून सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाकडे लागून राहिले आहे. या अधिवेशनात येणारा निर्णय हा सकारात्मक असेल याकडे लक्ष लागले आहे. डेफिनेटली सरकार या अधिवेशनामध्ये ह्या दोन मागण्या पूर्ण करणार म्हणजे करणार असे वाटते आहे. म्हणून आपण हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.